एक चमचा हळद लावून घेतली आहे. मसाले गरम करून घेऊया. मोहरी एक वाटी, मेथीदाणे अर्धी वाटी, एक वाटी मीठ भाजून घेऊया. मोहरी जाडसर वाटून घेऊया. मीठ होती एक वाटी लाल तिखट, दोन चमचे हिंग, मेथीदाणे अर्धी वाटी, तिळाचे तेल दोन वाटे. बरणी मी उन्हात चांगली सुकवून घेतलेली आहे. लोणच्याला पाण्याचा हात लागायचं नाही, जेणेकरून आपलं लोणचं जास्त दिवस टिकेल. डबा हा घट्ट लावून ठेवा. दोन दिवसांनी बरणी ओपन करून बघा. तेल वरती थोडं फोडींच्या पाहिजे, नसेल तर तुम्ही आणखी घालू शकता. एक महिन्यानंतर लोणचं खायला तयार होईल.